मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर मी एका अशा कोर एरियामध्ये आलेलो आहे. अर्थात मी तुम्हाला माहिती आहे की जंगलाचं कुठल्याही ठिकाण सांगत नाही, पण कोर एरियामध्ये आलेलो आहे. आणि या एरियामध्ये चारी बाजूला जर तुम्ही बघितलं अतिशय घनदाट असं जंगल आहे. हा खरं तर बायसनचा एरिया आहे, पटेरी वाघाचाही एरिया आहे. आणि या एरियामध्ये मी आलेलो आहे आणि या एरियामध्ये मला वारुळ दिसलेलं आहे. अर्थात वारुळीच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांना वारुळ दिसतं, वारुळ वाळवीचंच असतं आणि दुसरं आहे ते मुंग्या, मुंग्यांचं मुंग्याळं असतं. असं आपण मराठी डिस्कव्हरीवर काही नवीन शब्दांची उत्पत्ती तुम्हाला सांगितलेली आहे. तर आता आपण निघालेलो आहोत ह्या वारुळ्याचं. आता नेमकं वारुळ हे कसं तयार होतं, वारुळ्याहून काही देवांची निर्मिती झालेली आहे का, वारुळ्याची निर्मिती जेव्हा होते तेव्हा त्याची रचना नेमकी कशी होत जाते आणि पावसाची दिशा, वारुळ्याची दिशा हे वाळवीला कसं कळतं, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला इत्थंभूत सगळी माहिती मिळायला लागेल. त्याआधी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की जंगलामध्ये फिरत असताना फार अडचणी येत असतात. पाऊस सध्या सुरू आहे आणि असे जे कॅमेरे आहेत, जे कॅमेरे पावसामुळं खराब होतात आणि ह्याची कॉस्ट जी आहे ती जास्त असते, त्यामुळं बऱ्याचदा व्हिडिओ लेट पडतात. पण आता सध्यासुद्धा काही व्हिडिओ येत आहेत, ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायला काही हरकत नाही. तर आता आपण बघूया की या, या ठिकाणी आलेलो आहे मी, या वारुळीच्या ठिकाणी. तर याच्यावर अगदी असा इकडं पुढं कॅमेरा येईल, इथं जर बघितलं तर ही जी रचना आहे ही वाळवीने केलेली रचना आहे. पण ही जी रचना आहे ही, ही वाळवीची रचना नाही आहे. तर ही रचना जी आहे ना ही ब्लॅक अँटची आहे, म्हणजे ही डोंगळ्यांनी तयार केलेली आहे, मुंग्यांनी केलेली आहे. हे तुम्हाला अगदी जर बघायचं असेल तर हे, हे दिसते बघा तुम्हाला. हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, हे असे. आता हे दुर्मिळ आहे, म्हणजे वाळवीच्या ठिकाणी मुंग्या असणं किंवा मुंग्याळ तयार होणं हे दुर्मिळ आहे. हे असं. आता हे ही जी रचना आहे ती वाळवीनं तयार केलेली आहे. मग आता याच्यामध्ये वाळवी आहे का किंवा वाळवी इथून निघून गेलेली आहे का, कशी रचना आहे वाळवीची, ती निघून गेली आहे का, हे हे बघणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये हे मी उघडलं आहे, तर याच्यामध्ये वाळवी आहे. याच्यामध्ये जर अगदी बघितलं तर अगदी तुम्हाला मी दाखवतो, हे आज जे पांढरं दिसत आहेत ना, हे हे वाळवीच्या अंड्यांपासून नुकतीच बाहेर आलेल्या अळ्या आहेत. ह्या ह्या दिसतात ना, ह्या पांढऱ्या ह्या आहेत. आणि त्यामुळं हे जिवंत असं वारुळ आहे. आता वारुळाला वारुळाला काही भाषेमध्ये, जुन्या काही भाषेमध्ये सातेरी असं म्हणतात. म्हणजे सातव याचा अर्थ जिथं चांगली जमीन आहे, जिथं चांगल्या ठिकाणी पाण्याचा अंश आहे, जिथं पिकाऊ उपजाऊ जमीन आहे किंवा मातृ जमीन आहे, अशा ठिकाणच्या जागेला सातव जमीन असं म्हणतात. आणि सातवचा अर्थ पुढं सातेरी असा झाला आणि सातेरीवरनं काही देवांची देवींची उत्पत्ती झाली. म्हणून काही गावाच्या कुळस्वामिनी ज्या आहेत त्या सातेरी आहेत. म्हणजे सातेरी देवस्थानं ही वाळ ह्या वारुळ्यातून जन्माला आलेले आहेत किंवा वारुळ हीच सातेरी आहे असा काही गावगाड्यांचा गावगाड्यामध्ये त्यांचा उल्लेख आहे. पण गंमत अशी आहे की हा मूळचा देव आहे, हा कुळधर्माचा देव आहे किंवा भूमी लोकांचा, कष्टकरी राबणाऱ्या लोकांचा देव आहे. त्यामुळं त्या देवाच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशी वारुळे असतात आणि त्या वारुळ्यामध्ये नाग असतो असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, पुन्हा ही एक शंका आहे की ह्याच्यामध्ये साप राहतात का? तर त्याचं उत्तर एका अर्थानं हो असं येतं, पण कधी हे पूर्ण ऐकून या. याच्यामध्ये नाग राहू शकतो, साप राहू शकतो. जेव्हा हे वारुळ निकामी होतं किंवा ते मृत पावतं, वारुळे मृत पावतात, त्याच्यातली राणी मेली किंवा त्याची कॉलनी जी असते ती एकदा संपली की मग नक्की ती काय होतात, ते वारुळ असं ओस पडतं आणि मग दडणीसाठी, लपणीसाठी सापाला अशा ठिकाणी यावं लागतं. ही लपणीची सुंदर अशी जागा आहे आणि मग तो त्याच्या लक्षात आलं की बाबा इथं काय नाही आहे, तर तो तो अशा ठिकाणी राहतो. आता हे जर वाळवी आत असेल तर मात्र साप आत राहत नाही. एक दुसरी गोष्ट. आता तिसरी ही अशी आहे की हे मी तुम्हाला जे दाखवलं की आता हे असं इतक्या पावसामध्ये हे टिकतं कसं, हे टिकाऊ कसं होतं, तर मगाशी जे मी उचललं होतं ही जी बाजू, ही जर बाजू तुम्ही बघितलात ही अशी, हे बघा, ही कडून माती आहे पण आतून कसं अगदी गोल प्लेन असं केलेलं आहे सगळं आतून, म्हणजे याच्यातून वरून पाणी मुरून जाण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे जरी पाणी मुरलं तरी त्याची रचना कशी असते ही तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो मी. तर हे मनोरे आहेत, छोटे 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 मनोरे आहेत आणि या मनोऱ्याला ना आतून असे टनेल्स तयार झालेले असतात आणि ते टनेल्स इकडं पायामध्ये सोडलेले असतात, म्हणजे मुळात सोडलेले असतात. त्यातला एक टनेल मी तुम्हाला दाखवतो. इथं एक टनेल आहे बघा, हा हे जे आहेत ना हे असे छोटे छोटे टनेल्स आहेत खाली. तर ह्या पानाच्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी हे टनेल असतात. हे बघा, इथं एक टनेल आहे, असं इथं पाण्याचा अंश सुद्धा दिसतो तुम्हाला ह्या ठिकाणी, हे असे पाण्याचे अंश दिसतात. म्हणजे याला काय होतं, असं इथून जर पाणी पडलं तर पटकन ते पाणी सरळ खाली येतं वरून, त्यातूनही आत पाणी गेलं तर त्या टनेलद्वारे इथं असं पाणी खाली येतं आणि आत सेट असं राहतं. तर याच्यामध्ये एक मोठी अशी अंगठ्यासारखी मादी असते, त्याला राणी असं आपण म्हणतो, आणि ती सगळं कॉलनी, अखंड कॉलनी ती कंट्रोल करत असते. तर तुम्ही म्हणणार ती कशी कंट्रोल करत असते, त्यांची भाषा कोणती आहे? मुळात हे एक समजा की व्हाईट अँट म्हणतात वाळवीला, तर त्यांची जी भाषा असते ना ती मुखी भाषा असते किंवा गंधाची भाषा असते. अरण्याच्या भाषेमध्ये आपल्याला ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. गंधाची भाषा असते म्हणजे कशी असतं, तर ती राणी जी असते तर तिच्या अंगातून सतत फोरोमन नावाचा द्रव स्रवत असतो आणि त्या फोरोमनच्या माध्यमातून ती सगळ्यांना कंट्रोल करत असते. आणि त्या द्रवाचा कोणत्या वेळी कोणता द्रव किती प्रमाणात घालायचा सोडायचा हे त्यांना निश्चित कळतं. त्यामुळं त्याला धोका आहे असं वाटल्यानंतर ते वेगळा द्रव सोडत असते. एखाद्याला संदेश पोचवायचा असेल तर तो वेगळा द्रव सोडत असते. अशा पद्धतीनं ते एकमेकाशी संप्रेषण करत असतात, संवाद साधत असतात. त्यामुळे तिच्या त्या फोरोमन नावाच्या द्रवासाठी ही सगळी कॉलनी एकत्र तयार होत असते. मग त्याच्यामध्ये नर मादी वगैरे कामकरी असे सगळी रचना असते. <clears throat> दुसरी गोष्ट चमत्कारिक म्हणजे आता इथं या, आता हे नाही आहे याच्यातला भाग, पण उदाहरणादाखल मी दाखवा लागलो. हे आता लायकी नाही, ही त्याला the earn of the tree असं म्हणतात. हे वाळलेल्या झाडावरच येतं. आणि दुसरी गोष्ट, वाळवी ही वाळलेल्या झाडालाच लागते, ओल्या झाडाला वाळवी लागत नाही. पुन्हा माझं वाक्य लक्षात ठेवा, ओल्या झाडाला वाळवी लागत नाही, वाळलेल्या झाडांना वाळवी लागते. म्हणजे ह्या झाडाला वाळवी खाऊ शकते, अर्थात तिला खाल्लेलंही आहे. याच्या जी माती चढवलेली आहे ही, ही जी तुम्ही बघताय ना, ही सगळी, ही आता ही माती जी आहे ही ही सगळी ही वाळवीने चढवलेली आहे. म्हणजे ह्याला सगळं वाळवीनं खाल्लेलं आहे. आणि इथं का निर्माण झालं तर अशी वाळलेली झाडं, पाण्याचा अंश मिळतो म्हणून इथं ही झालेली आहे. दुसरी गोष्ट आता मी हे तुम्हाला हे जे दाखवतो, हे हा भाग, हा हे सगळं इयर ऑफ the trees आहेत. म्हणजे याला आपण झाडाची कानं असं सुद्धा म्हणतो. हे झाडाला कानं असतात, कान असतात किंवा नसतात, हा भाग वेगळा आहे, पण हे कानासारखं दिसतं म्हणून याला लायकेन असंही म्हणतात. हे त्याचं बेबी प्लांट आहे, त्या प्लांट म्हणता येणार नाही, हे फंगस आहे. हे मी तुम्हाला का दाखवलं तर अशी काही आळंबी असतात. आळंब्याच्या बाबत आपण एक व्हिडिओ केलेला आहे. तर ती आळंबी असतात, त्या आळंब्यांचं बी ती आत नेऊन ठेवतात आणि आत नेऊन ठेवल्यानंतर त्याची उगवण होते आणि त्यांना पावसाळ्यामध्ये जर बाहेर जाता नाही आलं तर खाण्यासाठी म्हणून त्याचा वापर केला जातो. म्हणजे ती आळंब्यांची शेती करतात असं आपण एक शब्द त्याच्यासाठी वापरतो. तर ही ही सगळी रचना जी आहे ती रचना निसर्गाने दिलेली आहे. आता आपण म्हणतो एखाद्या वेळी की निसर्गात एखादी झाडं पडली तर ती कुजून कशी जातात किंवा त्याचं सायकलीकरण कसं होतं, तर हे असं सायकलीकरण होतं की बाबा हे झाड आहे, हे वाळून पडतं, पडल्यानंतर त्याला वाळवी खाते, वाळवी खाल्ल्यानंतर त्याला पुन्हा मातीमध्ये रूपांतर होतं. म्हणजे जे पृथ्वीच्या पोटातून बाहेर आलेलं आहे, जे जमिनीतून बाहेर आलेलं आहे, त्याचा शेवट हा पुन्हा जमिनीमध्ये होतो. हे त्याचं सुंदर उदाहरण आहे. आणि यावरून हे आपल्या गड्या ज्या निर्माण झालेल्या आहेत, याला वाळवीची गडी असं म्हणू. तसंच आपण बांधकामाच्या काही गड्या तयार झालेल्या आहेत, त्याला आपण किल्ला असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्या हे रचना बहुधा ह्या अशा पद्धतीनं मनोऱ्याच्या स्वरूपात असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे आहेत. ह्या वाळवीच्या कॉलनीचं वय खूप असतं, म्हणजे एकदा एकदा तर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष एकत्र असतात आणि एकदा एकदा जर बघितलं तर तुम्ही लगेच ती सोडून जातात. म्हणजे पाण्याची उपलब्धता कशी आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. ह्याचं ठिकाण कुठं असतं, कोणत्या झाडाखाली आहे, म्हणजे या पट्ट्यात जर तुम्ही बघितलात तर अशी भरपूर वारुळ आहे, भरपूर वारुळ आहेत. त्याचंही कारण असं आहे की हा पाण्याचा भाग आहे आणि खाली जर बघितला तर एक मोठा ज्या मोठा झरा आहे, खाली मोठा झरा आहे आणि त्या झऱ्याच्या वर हे सगळे असे वाळवीचे काही काही भाग असे निर्माण झालेले आहेत. वाळवी ही अस्वलांचं अतिशय उत्तम असं खाद्य आहे. या अस्वलाला याचा वास लागतो, अस्वल त्याला फोडतं आणि आतली सगळी वाळवी खाऊन टाकतं. अस्वल अस्वलाच्या बरोबर आणखीन एक प्राणी ते खातं, त्याचं नाव आहे खवले मांजर. ते खवले मांजराची जीभ खूप मोठी असते आणि ते आतली वारुळ्यातली बी सगळी जी असते, त्याची जी काही अंडी असतात ती वाळवीची, ती सगळी अंडी ते जिभेनं ओढून घेतं आणि ते खाऊन टाकतं. त्यामुळे काय होतं, अशी वारुळ फोडली की त्याचं आता दुसरी गोष्ट आहे की हे वारुळ तुम्हाला साधारणतः पाच फुटाच्या आसपास दिसतं, तर याच्या खाली याची कितीतरी पट खोली आहे, म्हणजे याच्या तीन पट साधारणतः खोली खाली असते. म्हणजे साधारणतः फोडलेली वारुळ जर तुम्ही मोजला तर अडीच ते तीन पटाच्या पटीच्या ॲव्हरेजनं ती खाली खोल असतात. म्हणजे त्याचे टनेल्स पुन्हा पाण्याचे स्रोत जिथपर्यंत आहेत तिथपर्यंत जातात. आता हा भाग पुन्हा एकदा लक्षात घ्या की ही वाळवीचं पाणी जे काय वारुळ्यात मुरले मुरलेलं असतं पावसाचं, ते त्या टनेलमधून पुन्हा खाली जातं आणि ते जमिनीमध्ये जाऊन मुरतं. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना निसर्गाची इथं पुन्हा तयार झालेली आहे. ही सरकारची योजना नाही आहे, ही निसर्गानं आधीच तयार करून ठेवलेली योजना आहे. त्यात वारुळ जर ते अस्वलानं फोडलं तर त्या फोडलेल्या वारुळ्यामध्ये पाणी पावसाचं जर मुरलं तर अगदी वेगानं ते पाणी खाली जाऊन जमिनीच्या पोटामध्ये जाऊन साठतं आणि ते झऱ्याच्या रूपानं बाहेर पडतं. अशी एक सुंदर अशी चक्राची रचना, निसर्ग चक्राची रचना, निसर्ग संस्कृतीची रचना अशी आपल्याला पाहायला मिळते. याच्यावर असं खूप बोलण्यासारखं आहे. व्हिडिओ अगदी मोठा झाला आहे म्हणून अगदी मी थोडक्यात ह्या गोष्टी काही वर्णन करून तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर असं वारुळ जर तुम्हाला दिसलं तर त्याच्यामध्ये साप असतो वगैरे, ह्या गोष्टीपासून थोडंसं ह्या काही अंधश्रद्धा आहेत त्या थोड्याशा टाळल्या पाहिजेत. आणि हे नैसर्गिकरित्या तयार झालेली गोष्ट आहे, त्याचं राखण आपण केलं पाहिजे. आगीपासून याचं संरक्षण केलं पाहिजे. सत्तावीस अंश ते तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान वाढलं तर त्या आळ्या वगैरे मरून जातात, म्हणून त्याच्याकडेनं वणवे लागता कामा नयेत. तर मित्रांनो, असे वणवे लागले, जंगलामध्ये वणवे लागले, वणवे लागल्यानंतर काय नुकसान होतं असं आपण सहज म्हणतो. तर वणवे लागल्यानंतर पहिल्यांदा वारुळी नष्ट होतात. वारुळी नष्ट झाल्यानंतर त्याच्या खाली फिल्टरेशन होणारं जे पाण्याची सिस्टम आहे ती बंद होते आणि त्यामुळं पाण्याचे स्रोत बंद होतात. आणि एकदा पाण्याचे स्रोत बंद झाले की जैवविविधतेचं प्रमाण वेगानं कमी होतं किंवा जैवविविधता नष्ट व्हायला सुरुवात होते. म्हणून असे आपण काही घटक आहेत, अशा काही लिप्या आहेत अरण्यातल्या, त्या आपण सुरक्षित राखल्या पाहिजेत. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. ही माहिती सगळ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. चला तर बघूया पुढचा मराठी डिस्कव्हरीवर कोणता व्हिडिओ येतोय. तोपर्यंत धन्यवाद.